गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस पुण्यात पडतोय आणि त्यामध्ये अपघातांची मालिका सुरूच आहे. तर आज सकाळी साधारणतः आठ वाजता चांदणी चौकामध्ये एक ट्रक जो आहे तो पलटी झालाय आणि त्यामुळे सकाळपासूनच इथे मोठी वाहतूक कोंडी होती. मात्र पुणे वाहतूक शाखेचे जे पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांनी सकाळपासूनच इथे काम सुरू केलंय आणि सकाळी साधारणतः एक लेनच चालू होती वाहतुकीसाठी आणि आता त्यांनी तीन लेन ह्या मोकळा केल्या आहेत आणि लवकरच ती वाहतूक सुरळीत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय झालं होतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय झालं होतं सकाळी आठ वाजता?
सकाळी आठला नाही, ॲक्च्युली सकाळी अं, सातच्या दरम्यान याच्या पुढे तीन वाहनामध्ये अपघात होता. दोन कंटेनर, एक बस होती, एकमेकाला मागून ठोकलं, त्या काढून घेतल्या पहिला. त्याच्यानंतर मग ती एक लेन चालू ठेवली आणि हा ट्रक आडवा झाला आहे, त्याचं हे तुटलं पाटा, त्याच्यामुळे गाडी अशी आडवी झाली होती. ते आता क्रेनच्या सहाय्याने तो माल काढून घेऊन गाडी सरळ करून घेऊन तीन लेन चालू केलेली आहे.
यामध्ये कोणती जीवितहानी झाली होती का?
जीवितहानी पुन्हा कुठे झालेली नाही. फक्त जे पहिला जो अपघात झाला तीन वाहनामध्ये, त्यात एका ड्रायव्हरला थोडासा जखमी होता तो, त्याला माई मंगेशकरला ऍडमिट केलेलं आहे. बाकी फेटल अपघात वगैरे काही नाही. बाहेर सर्व गाड्या काढून घेतल्यात. ती शेवटची गाडी होती, इकडे दुसरा अपघात झाला, तिला पण काढून साईडला लावलं.
कारण आता मागे बघितलं तर बावधनपर्यंत ट्रॅफिक जाम झाला आहे. ते ट्रॅफिक साधारणतः किती वेळात सुरळीत होईल आणि लोकांनी पर्यायी मार्गाचा वापर करायला हवा का, तर कोणत्या मार्गांचा वापर करायला हवा कात्रजपर्यंत जाण्यासाठी?
आता कुठल्याही वा इतर वा- रस्त्याची अं, म्हणजे हे करायची गरज नाही आहे. आणि तीन लेनमध्ये ट्रॅफिक जवळजवळ अर्धा तासाच्या आतमध्ये क्लिअर होऊन जाईल. कारण आम्ही ह्याच्यापूर्वी पण दोन दोन एक लेन, दोन लेन, मग आता तीन लेन असं चालू ठेवलं. फक्त आता हा ट्रक काढताना ज्यावेळेस क्रेन येईल त्यावेळेस परत थोडा वेळ एक लेन, दोन लेन बंद करावं लागतं, दोन लेन चालू ठेवावं लागतं. बाकी काय नाही, कंटिन्यू मध्ये आता निघून झाले, अर्धा तासाच्या आतमध्ये खाली होईल.
चांदणी चौकात जे ट्रॅफिक झालं आहे त्याचं प्रमुख कारण म्हणजे जो मुख्य नॅशनल हायवे आहे अठ्ठेचाळीस, त्या हायवेवरती तेल सांडलं होतं आणि त्याच तेलावरती घसरून अनेक गाड्या ज्या आहेत ते एकमेकांना धडकल्या आणि तेव्हापासूनच हे अपघात झाले आहेत. सात ते आठ गाड्या एकमेकांना धडकल्या. त्यामधला जो एक ट्रक आहे त्याची अवस्था आता तुम्ही बघू शकता आणि त्या ट्रकचे जे चालक आहेत ते सध्या आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून नक्की काय घडलं होतं.
पुढं दोन तीन अगोदर ऍक्सिडेंट झाले होत्या दोन तीन गाड्या. ऑइल सांडल्यामुळं माझ्या लाईनला मोकळी होती, दुसऱ्या गाडीची गाडी लाईन माझ्या लाईनला आली. त्या गाडीला वाचवण्यासाठी मी थोडंसं त्याला ढकलून डिवायडरवर गाडी घातली, त्यामुळं माग परत मला मागणे येऊन एक बस ठोकली. असं झालं.
त्या बसमध्ये जे प्रवासी होते त्यांना काही जीवितहानी?
प्रवासी नाही, कोणी नव्हतं त्यांचं, कोण नव्हतं, फक्त ड्रायव्हर होता. त्या ड्रायव्हरला थोडंसं लागलं, तो दवाखान्या हॉस्पिटलमध्ये गेला.
अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे लवकरच वाहतूक सुरळीत करण्यात येईल. थोड्याच वेळात इथे क्रेन बोलवण्यात येईल आणि तेव्हा हा जो ट्रक आहे तो बाजूला करण्यात येईल. इथे सध्या वारजेचे वाहतूक पोलीस अधिकारी आहेत आणि त्यासोबतच हायवे नियंत्रणाचे जे अधिकारी असतात ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. कॅमेरामॅन सूरजसह मी साक्षी, पुणे.